मंडळी, आपला कांदा जर साठ ते सत्तर दिवसाचा असेल तर आपल्याला येथे एक फवारणी घेणे अत्यंत महत्त्वाची असते. आता फवारणी कोणती घ्यावी जेणेकरून आपल्याला रिझल्ट चांगला मिळेल त्याचीच माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. नमस्कार, मी राहुल शिंदे. तर तुमचा कांदा हा साठ ते सत्तर दिवसाच्या आसपास गेलेला असेल तर तुम्हाला तिथे दुसरी फवारणी हे काढणी अत्यंत महत्त्वाचे असते. आता तुमची दुसरी किंवा ही तिसरी फवारणी सुद्धा राहू शकते. तर साठ ते सत्तर दिवसाची आपला कांदा असताना ही फवारणी आपल्याला आपल्या याच्यावरती जो करपा येतो तर हा करपा येऊ नये, त्याचप्रमाणे कांद्याची साईज चांगली होण्यासाठी मदत व्हावी, कांदा हिरवेगार राहावा, कांद्यांची जी ग्रोथ आहे किंवा पालीमधला जो रस आहे तर तो खालपर्यंत जावा, यासाठी आपल्याला ही फवारणी घेणे अत्यंत महत्त्वाचे असते. या फवारणीमध्ये आपल्याला एक कीटकनाशक वापरायचं आहे, बुरशीनाशक वापरायचं आहे, त्याचप्रमाणे याच्यामध्ये एक स्टिकर सुद्धा वापरायचा आहे आणि मायक्रोन्यूट्रिएंट वापरायचा आहे. आता सांगत असलेली फवारणी अतिशय महत्त्वाची ठरणार आहे, त्यामुळे तुम्ही ही माहिती किंवा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपल्याला बुरशीनाशकामध्ये कोनिका तीस ग्रॅम हे वापरल्यामुळे आपल्या कांद्याला जो करपा आहे तर हा करपा येणार नाही, एकंदरीत कांदा आपला सुरक्षित राहून उत्पादनामध्ये वाढ होईल. तर कोनिका तुम्ही तीस ग्रॅम पंधरा लिटर पाण्यासाठी घेऊ शकता. सोबत आपल्याला कीटकांसाठी म्हणजे याच्यावर थ्रिप्स येऊ नये, कारण थ्रिप्सचं सगळ्यात आवडतं पीक म्हणजे कांदा, शेवटपर्यंत याच्यावर थ्रिप्सच बघायला लागतं, तर थ्रिप्स येऊ नये तर आपल्याला याच्यासाठी सुद्धा कराटे तीस मिली पंधरा लिटर पाण्यासाठी आपण याचा उपयोग हा करू शकतो. त्याचप्रमाणे आपल्याला या फवारणीमध्ये एकत्रित सूक्ष्म अन्नद्रव्य याचा सुद्धा उपयोग करायचा आहे. आता एकत्रित सूक्ष्म अन्नद्रव्य म्हणजेच आपण मायक्रोडील सुपर मिक्स जे पाटील बायोटेकचं आहे ते तीस ग्रॅम पंधरा लिटर पाण्यासाठी हे घेऊ शकतो आणि याच्यासोबत आपल्याला इसाबियन चाळीस मिली हे घ्यायचं आहे. आता इसाबियनचा फायदा इतका जबरदस्त होणार आहे की तुमचा कांदा जो परिपक्व होण्याच्या अवस्थेमध्ये जाणार आहे समोर, तर त्याचा तिथे तिथे फायदा दिसून येणार आहे. तर मी सांगितलेली फवारणी म्हणजेच कोनिका तीस ग्रॅम, कराटे तीस मिली, त्यानंतर मायक्रोडील सुपर मिक्स तीस ग्रॅम आणि फॉलिबियान किंवा तुम्ही इसाबियन चाळीस मिली हे घेऊ शकता. सांगितलेली फवारणी अतिशय महत्त्वाची होती, त्यामुळे तुमचा कांदा जर साठ ते सत्तर दिवसाचा असेल तर तुम्ही मी सांगितलेली फवारणी नक्की करा, जबरदस्त रिझल्ट तुम्हाला मिळणार आहे. माहिती आवडली असेल तर इतर शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा. तुमचा शेतकरी मित्र राहुल शिंदे. धन्यवाद.